हाय गाईज, नमस्कार, शुभरात्र. कसे आहात सर्व तुम्ही? आज आम्ही चाललो आहोत मेला पाहण्यासाठी. हे बघा, आमच्या घराच्या पाठीमागूनच मेला चालू होतो. हे बघा, थोड्याच अंतरावरती मेला भरला आहे. तर आम्ही सर्व फॅमिली चाललो आहोत मेला पाहण्यासाठी. आम्ही इथे याला हुरुसही म्हणतो. हे बघा, आता इथून तुम्हाला दुकानं दिसतील. हे बघा, आता इथे बॅगा आहेत, या साईडला टॉवेल. हे बघा, तुम्हाला बाहेरूनच दिसते सगळं आकाश पाळणा, मिकी माऊस, जे काही डेकोरेशन ते सगळं तुम्हाला बाहेरूनच दिसलं. बघा, आकाश पाळणा चालू आहे सध्या.
अरे वा.
हे बघा, आता मी आतमध्ये आलो आणि मुलांना होडीमध्ये बसवलं आहे, कारण का त्यांना पहिला गेम हेच खेळायचं असतं, होडीमध्ये बसायचं. हे बघा, छान असं स्विमिंग पूल बनवलं आहे आणि त्याच्यात पाणी टाकलंय.
सोनू लागेल, सोनू फिरव.
याचं तिकीट आहे तर 30 रुपये तिकीट आहे याचं.
अरे सोनू लागू लावू ना. अरे लागलं.
हे बघा कसे चाक फिरवतायत.
एकमेकाला लावू नका.
त्यांना खूप मजा येतो ह्या होडीमध्ये बसायला. ते चाक एवढे जड असतात ना, तर त्यांच्यानंतर मग हातात एकदम फोडी येतात, फोडी. गेल्या वर्षी पण असं त्यांनी हे मारलं, चाक फिरवलं आणि नंतर ॲक्च्युली हातात त्यांच्या फोडी आल्या होत्या. कारण का ते खूप जड असतं, फिरवताना खूप जड लागतो. हे बघा, आता हे इथे बघा, आता जम्पिंग राऊंडमध्ये आलेत खेळायला. बघा कशी उड्या मारतात जम्पिंग रिंगमध्ये. ह्याचं तिकीट आहे 30 रुपये तिकीट आहे ह्याचं.
सोनू.
बघा कशी मजा करतात, खूप एन्जॉय करतात खूप. कारण का मुलांचं हेच वय असतं खेळण्याचं, कारण का मोठे झाले तर जबाबदारी पडतात आणि हे सगळं राहून जातो. बघ कसे उड्या मारतात.
हे बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे, खूप लोक कुठून कुठून लोक येतात मेला पाहण्यासाठी. बघा, ॲक्च्युअली आजचा दुसरा दिवस असतो, दुसरा दिवस आहे, कारण का आम्ही पहिल्या दिवशी येत नाही सहजासहजी, कारण का खूप पहिल्या दिवशी गर्दी असते, खूप लोक असतात, मग ते धुळीचा वगैरे त्रास होतो, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी शक्यतो आम्ही येतच नाही, दुसऱ्या दिवशीच येतो. हे बघा, आता ते झालं तर मिकी माऊसमध्ये बसायला आलेलं आहे.
अरे चल.
सगळे गेम खेळायचे असतात त्यांना. मिकी माऊसचं तिकीट आहे 50 रुपये.
कळत नाही काय.
हे बघा, मुलगा नाही बसलाय खाली, मुलगीच बसली आहे. तो म्हणतोय मला नाही बसायचं याच्यामध्ये. म्हटलं ठीक आहे. बाजूलाच आकाश पाळणा आहे. आकाश पाळण्याला पण खूप गर्दी आहे, खूप लोक बसतात आकाश पाळण्यामध्ये. मी नाही बसत कारण का मला खूप भीती वाटते. मिस्टरांना बसायचं होतं पण मी नाही गेली म्हणून ते नाही बसले. ते बघा किती गर्दी, समोर दिसतं तुम्हाला किती गर्दी आहे बघा. खाली बघा आकाश पाळण्याच्या खाली. तरी आता वाजले आहेत 12:30, एक पावणे एक झाला आहे.
दीदी, हात कर.
हे बघा, अगं बस ना, सॉरी, चढ ना, चढ ना, खेळ ना. मुलं जा जा चढतात, रिटर्न येतात, तरीही इथं उभी आहे.
दीदी.
हे बघा आता
दीदी.
विमानामध्ये बसायचं, हेलिकॉप्टरमध्ये बसायचं आहे. हेलिकॉप्टरमध्ये बसली आहे. याचं तिकीट आहे 50 रुपये.
दीदी, दीदी.
हे बघा, ते बसले, अजिबात घाबरत नाही, कशालाच घाबरत नाही आहे, बिंदास आहे. तिला म्हटलं अगं पडशील, घाबरशील नाही. हे बघा आता किती वरती जाऊन थांबले, पण तरी एन्जॉय करते, पण घाबरत अजिबात नाही.
जारा, पकड के बैठ.
हे बघा आता चालू झालेलं आहे.
दीदी.
हाय, पडशील अगं, सावकाश. बघा छोटी छोटी मुलं किती बसलेत. बघा कशी एन्जॉय करते. ती कशालाच घाबरत नाही. मला म्हणते आकाश पाळण्यातही मला बसायचं आहे. बिंदास आहे ते. माझा मुलगा एक टाइम घाबरेल, पण ही नाही घाबरते, कशात बसण्यासाठी. आमच्या इथे, आमच्या नागोठण्यामध्ये वर्षातून एकदा 2 दिवसासाठी भरतो हा उरूस, पण खूप एन्जॉय करतो आम्ही खूप.
हे बघा, ह्या भाऊंची मुलगी नाही राहत आहे, कारण का ती खूप छोटी आहे, तर ती घाबरते बसण्यासाठी. मग तिला नाही करत, मग तिला खाली उतरवलं, कारण का खूप रडायला लागली ती. हे बघा, आता पुन्हा स्टार्ट केलं ह्यांच्यासाठी. 1 वाजायला आला आहे तरी पण नाही कंटाळत, झोप नाहीये. काल पण खूप गर्दी, आज पण तेवढीच गर्दी आहे, खूप लोक येतात. बघा कसे हात सोडते आणि वरून हात पण करते, हात मिळवते तिच्या पप्पांना. हे बघा, आता इथे मुलगा आलाय मिकी माऊस मध्ये बसायला. मगाशी नाही म्हणत होता आणि आता स्वतःहून आलाय. बघा कुठून रॉंग साईडून चढतोय बघा. त्याचं तिकीट आहे 50 रुपये. मगाशी जी मुलगी बसली तो दुसरा मिकी माऊस होता, आता हा दुसरा आहे. पडशील सावकाश. हे बघा, ते छोटा बेबी आहे, चढतोय. त्याचे मम्मी पप्पा पाठीमागून सपोर्ट करतात त्याला. बघा, मोठ्या मुलांचं बघून तोही शिकलाय. बघा कसं चढतोय. बघा, ह्याला दम लागतो तरीही ऐकत नाही. बघा कसं. इथे खूप गर्दी आहे. मिस्टर म्हणत होते व्हिडिओ नको करू, कारण का मोबाईल चोरी वगैरे जाण्याची भीती आहे. पण म्हटलं नाही, थोडं शूट करते. तेच वर्षभराची आठवण राहते ना, त्याच्यामुळं म्हटलं थोडंफार शूट करते. कारण का खूप गर्दी आहे, मोबाईल चोरी होण्याची पण भीती असते.
आता आम्ही बाहेर निघालो आणि आईस्क्रीम घेतले खायला. हे बघा आईस्क्रीम.
हे बघा, मस्त इथे गर्दी.
हे बघा आईस्क्रीम खात खात आता निघालो तर मग मिस्टरांना रस्त्यात एक हे दिसलं, गेम दिसलंय, तर ते खेळतात.
बघा बघा बघा, लागतोय तरीही चढतोय.
त्यांचं तर मेला बघण्यासाठी आलं ते एकच त्यांचं असतं, एकतर आकाश पाळण्यामध्ये बसायचं, नाहीतर हे असं काहीतरी खेळायचं.
ते म्हणतात वस्तू लागोत की नाही लागत, पैसे लागले नाही लागत, पण एक खेळण्याची मजा असते ती वेगळीच असते, त्याच्यामुळं ते खेळतात. हे बघा, छोट्या मुलांच्या गाड्या दिसतात इथे. हे बघा, दुकान आहे किती, स्टॉल किती. हे बघा, इथे पण नोटा ठेवल्यात आणि त्यांच्यावरती असं बरोबर रिंग पाडायची आहे. तर ह्यांनी 10-30 रुपयाला 10 रिंग घेतल्यात. हे बघा, 4-5 फेक रिंग टाकल्यात पण एकही लागली नाहीये. नाही, आज लक नाहीये आमचा, लक नाहीये हो.
नाही जात, मी घालून बघितले तिथं आणि तिथं पण गेले, काय नाही होत.
हे बघा, आता रिंग पडली आणि त्यांना 100 रुपये लागलेत.
नाही तर मी घालवतच.
100 रुपयावरती रिंग पडली आहे. मग त्याने आणखीन 10 रिंग घेतल्या. हे बघा, आता आम्ही बाहेर निघालो, थोडाफार खरेदी करतो आणि निघालो आता घरी. हाय.
दीदी दीदी
आता रात्रीचे 1:30 वाजायला आले, 1:30-2 वाजायला आलेत.
हाय.
हे बघा, आता छोट्या मुलांची खेळणी, लेडीज बॅग,
लेडीज पर्स लो 100 रुपया, 100 रुपया, लेडीज पर्स लो 100 रुपया, 100 रुपया, 100 रुपया.
सर्व वस्तूचे दुकान आहे तिथे, जे पाहिजे ते मिळतं. शूट करा पण भीती वाटते, कारण का गर्दी खूप आहे, मोबाईल चोरी जाण्याची पण भीती वाटते.
कोण कोण मी सेल्फी जास्त काढतो.
हे बघा, मिस्टर पुढे चालले मुलीला घेऊन.
नाही रे
सेल्फी काढतात ते.
छोट्या मुलांचे कपडे आहेत तिथे, ते रिंग्स आहेत,
सेल्फी होतात करून जातात. ते केली.
हे घरातले भांडी, तवा, हे कढई. बघा. चला मग आता थोडीफार खरेदी करतो आणि आता घरी जायला निघतो, कारण का सकाळी लवकर उठायचं आहे. आता 2-2:30 वाजायला आलेत, लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर टिफिन बनवायचं आहे, 6ची ड्युटी आहे मिस्टरांची.
10 10 रुपये, 10 10 रुपये, 10 10.
चला बाय, गुड नाईट.